नमस्कार. अभिजात मराठीच्या अठराव्या भागामध्ये तुमचं स्वागत करतो. यावेळी मी काही लोक काही शब्द चुकीच्या पद्धतीने उच्चारतात त्याबद्दल जरा सांगणार आहे. रोजच्या जीवनामध्ये आपल्याला असे शब्द आणि अशी माणसं भेटतात. परवाचीच गोष्ट, मी एका फुलाच्या दुकानाच्या तिथे उभा होतो आणि दोन तरुण मुली आल्या, महाविद्यालयीन वयाच्या असाव्यात, आणि त्यातल्या एकीने त्या दुकानातल्या बाईंना सांगितलं की मला गुलाब द्या. तर तो शब्द ऐकून मला असं म्हणजे काटेच टोचले आणि मी अभावितपणे मोठ्या नाही स्वतःशीच म्हटलं, गुलाब. आणि तिच्या बरोबरची जी मुलगी होती तिने ते ऐकलं आणि तिने त्या मैत्रिणीला सांगितलं की अगं गुलाब नसतं. हो हो हो, मला गुलाब द्या. तर हे खूप ठिकाणी खूप शब्दांच्या बाबतीमध्ये पाहिलं होतं. आता काही शब्द असे असतात की त्याचं अनेक वचन हे वेगळं होतं, पण काही शब्द असे असतात की त्याचं एकवचन किंवा बहुवचन हे तसंच असतं. आता असे काही शब्द बघू की झाड, तर झाड म्हणजे झाड आणि एकापेक्षा जास्त असतील तर झाडे, लिहिताना झाडे म्हणतो आणि बोलताना झाडं म्हणतो. तोच प्रकार चित्र किंवा फळ यांच्या बाबतीमध्ये होतो. चित्रचं अनेक वचन चित्रे, फळचं अनेक वचन फळे, आणि बोलीभाषेमध्ये त्याला फळं किंवा चित्र असं म्हणतात. आता डोकं, डोकं हा आपण बोलताना जरी म्हटलं तरी लिहिताना डोके असं म्हणतो, आणि एक ज्यावेळी डोकं असतं त्याचं अनेक वचन डोकी असं होतं. पण बाकीचे जे शब्द आहेत ते चुकीच्या पद्धतीने उच्चारले जातात. त्याच्यातले काही मी नोंदवून ठेवलेले आहेत, याच्यापेक्षा खूप शब्द आहेत. तुम्हीसुद्धा त्याच्याबद्दल आठवू शकता, विचार करू शकता. आता हात, एक असला तरी हात, दोन्ही असले तरी हातच. पाय, पायाच्या बाबतीत तेच आहे. केस, एक केस असतो किंवा खूप केस असतात, पण काही लोकांना केस कापली असं म्हणायची सवय आहे. चुकीचं आहे, अयोग्य आहे. आम्हाला दगडं मारली तर दगडं नाही, दगडच मारले. एक मारला तरी दगड आणि क जास्ती मारले तरी ते दगडच असतात. पापड, आपण पापडं खाल्ली असं नाही म्हणत कधी, आणि नसतंच म्हणायचं. तास, घास, वास, भास हे असे शब्द आहेत की त्याचं अनेक वचनसुद्धा तास, घास, वास आणि भास असंच होतं. मी दोन तास वाट बघितली असं नसतं. दोन तास काय चोवीस तास झाले तरी ते तासच असतात. पोपट, तर आमच्या खिडकीमध्ये बरेच वेळा पोपट येतात आणि अनेक पोपट येतात, पण असं नाही म्हणत की पोपटं आली. काही ग्रामीण भागात म्हणतही असतील, पण ते व्यवस्थित नाही आहे, रीतीप्रमाणे नाही आहे. मोर, एक मोर नसतो, दहा मोर नसतात. ऊस, एक ऊस खाल्ला, दोन ऊस खाल्ले, दहा ऊस खाल्ले तरी त्याची ऊस नाही होत. आणि कोणी करत असेल तर त्याला सांगाल काय की असं हे नको करूस बाबा. अजून एक दोन शब्द सांगतो की चाळ, चाळ माझ्या पायात पाय माझे तात, त्यातले चाळ. तर एका पायात असला तरी चाळ आणि दोन पायात असले तरी चाळच. किंवा कागद, एक कागद आहे, दहा कागदच आहेत, दहा कागदं नाहीत. आणि जाता जाता अजून एक चुकीचा शब्द प्रयोग सांगतो की काही लोक चिकट या शब्दापासून झालेला क्रियापद आहे चिकटविणे, पण काही लोक चिटकेविणे असं म्हणतात. आता चिटकविणे असा शब्दच नाही आहे, कारण चिटक असा काही शब्द नसल्यामुळे त्याच्यापासून क्रियापद जर झालं ते चुकीचंच आहे. तर ही गंमत आहे. आता काही लोक म्हणतील की तुमचंच खा खरं कसं, आम्ही दगडं म्हणणार. तर बाबा म्हणा, तुम्ही थोर आहात, पण आम्हाला दगड हे योग्य वाटतं. तर ज्याला जे योग्य वाटतं त्यांनी ते म्हणावं आणि शक्यतो योग्य असेल तेच म्हणावं. नमस्कार.